नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आदित्यने आता ते गिफ्ट चंदू काकांना दिलेलं असतं. तेव्हा मुक्ता म्हणते, हे बघ बाळा, तू सगळे रूल सगळ्या ठिकाणी सारखेच नाही वापरू शकत. तुझ्या पप्पांनी एवढं प्रेमाने तुझ्यासाठी गिफ्ट आणलं होतं आणि तुझ्या आवडीचं होतं ना, त्यामुळे तू नंतरही त्यांना देऊ शकला असता, पण असं त्यांच्यासमोर देऊन त्यांना दुखावू नये. तेव्हा लगेच आदित्य म्हणतो, हो का, माझ्या आवडीनिवडी त्यांना केव्हापासून कळायला लागल्या? आणि हो, एवढ्या वर्षापासून तर माझा चेहरा बदलला आहे, त्यांनी ते माझा चेहरा पण खूप वर्षातून पाहिला, तर मग गिफ्टचं काय, माझ्या पण आवडीनिवडी बदलल्यात ना. तेव्हा सागर म्हणतो, ठीक आहे, एक्स ओके, बरं बरं जाऊ दे, मी दुसरे पण गिफ्ट आणले, तुला दाखवू का? असे म्हणून आता सागर दुसरे सर्व गिफ्ट आता आदित्यच्या हातात देतो. आता मात्र आदित्य लगेच रागाने ते सर्व गिफ्ट फेकून देतो आणि तो गाजरचा हलवाही फेकून देतो. आता मात्र सगळ्यांना खूप मोठा धक्काच बसतो. सागरला मात्र खूपच वाईट वाटतं. तेव्हा लगेच आदित्य तिथून निघून जाणार, तेच लगेच मुक्ता त्याचा हात पकडते आणि म्हणते, थांब आदित्य, असं नाही वागू शकत तू. अरे तुझ्या पप्पांनी खूप प्रेमाने तुझ्यासाठी गिफ्ट आणले होते, असतील तुझ्याकडे खूप महागडे गिफ्ट, पण सगळ्यात जास्त प्रेमाने तुझ्यासाठी तुझ्या आजीने हा गाजरचा हलवा बनवला होता. तू असं त्यांचा अपमान नाही करू शकत. अरे तुला ना प्रेमाची आणि वस्तूंची किंमतच नाही आहे. इथे ना सर्वांनी तुला फक्त आणि पैशांचा मोह दाखवला आहे. इथे ना तुला खूप शिकवण्याची गरज आहे. तुला ना प्रेमाची किंमतच नाही आहे. तुला फक्त अशा महागड्या गिफ्ट्स देऊन ना वाईट सवयी लावल्यात. प्रेमाचं आणि माणसांची किंमत तुला शिकवलीच नाही आहे तुझ्या मम्मानी. इथे तुला वाईट सवय लावायला, बिघडवायला खूप सारी माणसं असतील रे, पण तुझ्यासारखं म्हणजे तुझ्यावर प्रेम करणारा तुझ्यासारखा पप्पा तुला कुठेही मिळणार नाही. खरंच खूप प्रेम करतो तो तुझ्यावर. तेवढ्यात आता लगेच सावनी समोर येते आणि म्हणते, मुक्ता बाद झालं, हे तुझं सासर नाही आहे, हे माझं घर आहे आणि मी किती आगाऊ, माझा मुलगा किती आगाऊ हे सांगणारी तू कोण गं? हे माझं घर आहे, इथे तुझं लेक्चर कोणी ऐकून घेणार नाही. तेव्हा लगेच सागर म्हणतो, सावनी बाद झालं. आदित्यही आता लगेच जोरात सागरवरती ओरडतो आणि म्हणतो, बास तर तुम्ही करा. आता मात्र हर्षवर्धन आणि सावनी लगेच हसायला लागतात. त्यांना आता खूपच मजा येणार असते. मला तुम्ही या पार्टीत नकोय, आत्ताच्या आत्ता तुम्ही इथून निघून जा. आता मात्र सागरला धक्काच बसतो. सागर आदित्यला म्हणतो, आदित्य बाळा असं नको करू. तेव्हा लगेच आदित्य म्हणतो, जोपर्यंत ही बाई इथून जात नाही ना तोपर्यंत मी केक कट करणार नाही. आता मात्र मुक्तालाही खूप वाईट वाटायला असतं. मुक्ता लगेच तिथून निघते. तेव्हा सागर तिच्याकडे येतो आणि म्हणतो, मुक्ता प्लीज, त्याच्या वतीने मी माफी मागतो, प्लीज मला माफ कर. तेव्हा मुक्ता म्हणते, it's okay, मला काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही इथे थांबू शकता, मी जाते. तेव्हा सागर म्हणतो, पण तुम्ही जाणार आणि आम्ही कसं इथे थांबू? तेव्हा मुक्ता म्हणते, हे बघा, तुम्ही आदित्यसाठी आला होता की नाही, मग मी सई आणि तुमच्यासाठी आले होते, त्यामुळे माझा पूर्ण विश्वास आहे तुमच्यावर. तुम्ही त्याच्याबरोबर वेळ घालवा आणि बर्थडे सेलिब्रेशन करा, मी येते. असे म्हणून आता मुक्ता सागरचा हात हातात घेते आणि विश्वासाने तिथून निघालेली असते. तेव्हा लगेच सावनी समोर येते आणि म्हणते, मुक्ता थांब.
बघितलं माझ्या आदित्यने कसा अपमान केला आणि तुला पार्टीतून बाहेर काढलं आणि सागर आणि सईनेही तुझा हात सोडलाय, तू एकटी पडली. आता जे माझं होतं ते माझ्याकडे आले. आता आमची पूर्ण फॅमिली इथे तयार झाली. आदित्य आणि मी इथेच आणि सागर आणि सई पण आमच्याबरोबर. आता तू एकटी राहिली आहे मुक्ता, तुझं ना खूप अवघड झालं. तेव्हा मुक्ता म्हणते, ओरबाडून घेणं आणि प्रेमाने मिळवणं यात फरक आहे सावनी. त्यामुळे तू आदित्यची आई आहे आणि मी सईची आई असणं यात फरक आहे. असे म्हणून आता लगेच मुक्ता तिथून निघालेली असते. तर सावनी मात्र तिच्याकडे रागाने बघत असते. तर तेवढ्यात मुक्ता पाठोपाठ सईही बाहेर पळत जाते. त्यानंतर इथे आता घरी बापू काका इंद्राला म्हणत असतात, बरं झालं सुनबाई आणि सई पण सागरबरोबर बड्डेला गेल्या. पण इंद्रा म्हणत असते, मला ना खूप भीती वाटते, ती चटकचांदणी तिथे असा सागरला मुक्ताबरोबर खुश पाहून तिला ना खूप राग येईल, ती काय करेल सांगता येत नाही. तेव्हा लगेच बापू काका बोलतात, हो पण आपली सुनबाई हुशार आहे, खूप छान, खरंच गरीब गाय आहे एकदम. तेव्हा लगेच इंद्रा बोलते, हो घरात माझ्या सागरासमोर नुसती मान डुलवत असते आणि कोर्टात ती सावनी तिला फडाफड बोलली तेव्हा गुपचूप तीच ऐकत होती. मी गेले आणि असं त्या सावनीला सुनावलं ना की बस. तेव्हा बापू काका बोलतात, अगं तू कोळ्यांची वाघीणच आहे, मग काळजी करू नको, सगळं काही ठीक होईल. त्यानंतर इथे आता पार्टीत मुक्ताबरोबर सईही बाहेर निघालेली असते. तेव्हा सई म्हणते, मुक्ताई थांब ना, मला पण नाही थांबायचं या पार्टीत, ही पार्टी ना चांगली नाही आहे. तेवढं सावनी येते आणि म्हणते, काय झालं सई, तुला कोणी काही बोललं का, तुला इथे बोर होतंय का, थांब मी तुला लहान मुलांचं ना मस्त असं गाणं लावून देते, का डी जे लावायला सांगू, आपण सर्वजण नाचूया मस्तपैकी. तेव्हा लगेच सई म्हणते, नाही मुक्ताई मला इथे अजिबात थांबायचं नाही, चल पटकन. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, नाही सई राजा, आपण इथे आदित्य दादाच्या पार्टीला आलो होतो की नाही, मग असं निघून गेलो त्याला वाईट वाटेल की नाही, मग तू हुशार बाळ आहे ना माझं, मग पप्पाबरोबर तू इथे थांब आणि एकदा का बड्डे झाला की पप्पा तुला घरी घेऊन येईल आणि मग तुला मस्त मॅजिकल ट्रेची मी गोष्ट सांगेल, तुला आवडेल ना. तेव्हा सई लगेच खुश होते आणि म्हणते हो, असे म्हणून ती आतमध्ये जाते. मग आता सावनी खूपच रागाने मुक्ताकडे बघत असते. तेव्हा मुक्ता म्हणते, हे बघा, मुलाला जेव्हा ठेच लागते ना तेव्हा मुलगा आई म्हणून ओरडतो आणि मला खात्री आहे जेव्हा आयुष्यात कधीही सईला माझी आठवण येईल ना तेव्हा ती तुमचं नाही माझंच नाव घेणार, जेव्हा कधी तिला ठेच लागेल तेव्हा. आता मात्र सावनी तिच्याकडे बघत असते. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, हा आणि राहिला प्रश्न सागरचा, तर सागर इथे फक्त त्यांच्या मुलासाठी आलेले आहेत आणि हे आम्हा दोघांनाही माहिती आहे एकमेकांच्या मनातलं, आणि जिथे मनातलं कळतं ना तिथेच फॅमिली तयार होते. तुम्हाला ही कधी कळेल तुमच्या मुलांच्या मनातलं तर कळू, देवाकडे मी प्रार्थना करते, म्हणजे तुम्हालाही त्यांच्या मनात काय ते समजून घेता येईल. तर मग इथे सावनी आतमध्ये येते आणि आता बड्डे कट करण्यासाठी आदित्यला बोलावलं जातं.
सावनीने आदित्यसाठी खूप मस्त असा केक मागवलेला असतो. तेव्हा आता केक बघताच लगेच सावनी म्हणते, आदित्य कसा आहे केक, मग आवडला ना? तेव्हा लगेच आदित्य म्हणतो, हो मम्मा खूपच छान, हा बड्डे ना खूप छान होणार आहे, हॉस्टेलवर केला होता त्यापेक्षा पण छान. तेव्हा सावनी म्हणते, अरे इथून पुढे तुझ्यासाठी सगळं काही छानच असणार आहे आणि ही मम्मा तुझ्यासाठी काही पण करू शकते. आता ते दोघे लगेच एकमेकांना मिठी मारतात. तेव्हा हर्षवर्धन लगेच सागरकडे बघत म्हणतो, हो आदित्य तुझ्यासाठी आम्ही काहीही करायला तयार आहे. आता मात्र सागरला खूपच वाईट वाटत असतं. तेव्हा आता लगेच आदित्य केक कट करतो आणि मग सावनी मम्माला भरवतो. त्यानंतर हर्षवर्धनला. सागरला वाटत असतं की आदित्य मलाही केक भरवेल. तेव्हा लगेच आदित्य एक केकचा पीस हातात घेऊन सईकडे येतो आणि सईला भरवतो. तेव्हा सागर लगेच त्याच्यासमोर वाकतो. त्याला वाटतं सागरलाही मनापासून वाटत असेल आदित्य मलाही भरवेल, पण मात्र आदित्य लगेच वेटरला बोलतो, वेटर दादा यांना ना एक केकचा मोठा पीस द्या, त्यांना जरासा खावासा वाटतोय असं मला वाटतंय. आता लगेच सर्वजण हसू लागतात. आदित्य आता सर्वांसमोर सागरचा अपमान करतो. सागरला मात्र खूपच वाईट वाटतं. त्यानंतर इकडे मुक्ता स्वाती आणि तिच्या नवऱ्याकडे आलेली असते. तेव्हा मुक्ता जरा अपसेट असते. तेव्हा स्वाती म्हणते, मुक्ता एवढ्या लवकर पार्टी झाली पण कशी काय एवढ्या लवकर आली तू? तेव्हा मुक्ता म्हणते, नाही सागर आणि सई थांबलेत, मला ना तुमच्याकडे भेटायला यायचं होतं ना, त्यामुळे मी जरा लवकरच आले. आता मात्र स्वातीलाही वाटत असतं की मुक्ताबरोबर काहीतरी घडलंय. मुक्ताला आता सारखं ते आदित्यचं बोलणं आठवत असतं. जोपर्यंत ही बाई पार्टीतून जात नाही तोपर्यंत मी क कट करणार नाही. मुक्ताला खूप मनापासून वाईट वाटत असतं. त्यानंतर इकडे आता पार्टीत सागर आदित्यजवळ आलेला असतो. तेव्हा आदित्य म्हणतो, काय आहे, केक मिळाला ना? तेव्हा सागर म्हणतो, हो मिळाला, पण मी खाल्ला नाही, कारण तू जेव्हा सर्वांना केक भरवत होता ना त्यावेळेस मला तुझ्या लहानपणीच्या बड्डेच्या सर्व आठवणी आठवत होत्या. खरंच तू माझ्यावरती रागवलाय मला माहिती आहे, पण माझं खरंच तू जेव्हापासून झालाय ना तेव्हापासून खरंच खूप प्रेम आहे माझं तुझ्यावर. आणि हो, आईवडील तर आपल्या मुलांवर रागवतात, बोलतात ना, मग एवढं मनावर नाही ला लावून घ्यायचंस, असे आता सागर आदित्यला म्हणत असतो. तेव्हा तो लगेच आदित्यला बोलतो, तुझे हे सर्व फ्रेंड आहे ना, त्यांना माझी ओळख करून दे ना, सांग ना मी तुझा पप्पा आहे, सांग ना त्यांना. तेव्हा आदित्य आता लगेच सागरकडे रागाने बघतो. तेव्हा सागर म्हणतो, ठीक आहे जाऊ दे, पण खूप दिवस झाले तुम्हाला पप्पा म्हणून हाक नाही मारली, प्लीज माझं एवढं ऐकशीलाच, मला पप्पा म्हणून हाक मार ना. तेव्हा आदित्य जोरात ओरडतो आणि म्हणतो, मी का तुम्हाला पप्पा म्हणू, आणि तसंही अजून आता तुम्ही माझ्या मम्माबरोबर राहत पण नाही आणि तिचे हजबंड पण नाही, तुम्ही दुसरं लग्न केलं आहे ना, मग का पप्पा म्हणू मी? तेव्हा लगेच सागर म्हणतो, हे बघ असं नाही आहे, आणि तुला कोण सांगतंय असं सगळं? तेव्हा लगेच आदित्य म्हणतो, हो तुम्ही आम्हाला सोडलंय ना, आम्ही नकोश आहे ना तुम्हाला, तुम्ही दुसरं लग्न केलं आहे ना. तेव्हा सागर म्हणतो, हे बघ माझं तुमच्यावर खूप प्रेम होतं आणि तुझ्या मम्मावरही खूप प्रेम होतं. तिने मला सोडलंय, मी तिला नाही आणि हे लग्न मी फक्त सईसाठी केलंय. तेव्हा लगेच आदित्य बोलतो, हो सगळं असेल काही ते असेल, पण मला त्याच्याशी काही घेणं नाही आहे. तेव्हा सागर म्हणतो, हो पण मला आहे ना, त्यामुळे प्लीज एकदा तरी प्रेमाने मला पप्पा अशी हक मार ना. तेवढ्यात आता सावनी आणि हर्षवर्धन तिथे येतात. तर हर्षवर्धनने आता आदित्यच्या हातात कारची चावी देतो. ती चावी बघताच आदित्य खूप खुश होतो आणि म्हणतो, हर्ष अंकल हे काय आहे, एवढी मोठी चावी? अरे बापरे, म्हणजे तुम्ही माझ्यासाठी लेटेस्ट कार मागवली का? काय आहे नेमकं सांगा ना हर्ष अंकल प्लीज. तेव्हा हर्षवर्धन म्हणतो, मी जे मागवतो ना ते खूपच मस्त असतं, तुझ्यासाठी खरीखुरी कार मागवली मी. आता मात्र आदित्य खूपच खुश होतो, पण मात्र सागरला हे सगळं बघून खूप वाईट वाटत असतं. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे इंदिरा आणि बापूकाकांनी तिजोरी उघडलेली असते आणि बघतात तर मुक्ताने तिचे सर्व दागिने तिजोरीतून काढून घेतलेले असतात. तर आता सागरला सांगते की सुनबाई सगळे दागिने घेऊन गेले. तेव्हा सागर म्हणतो, असं कसं शक्य आहे, ती तरी ते पार्टीत काही दागिने घेऊन फिरणार आहे का? नाही नाही. तेवढ्यात आता सावनीने सागरचे हे बोलणे ऐकलेले असते. लगेच ती सागरकडे येते आणि म्हणते, काय झालं, मुक्ता दागिने घेऊन पळाले की काय? त्यानंतर इथे आता सागर मुक्ताला शोधण्यासाठी निघालेला असतो. तेवढ्यात तो बघतो तर मुक्ता ला हे दागिने देत असते. आता मात्र कार्तिकचा चेहरा सागरला दिसत नाही, त्यामुळे सागरचा आता मुक्तावरती संशय आणखीनच वाढलेला असतो. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.